शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Sandip karande आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतोय आणि स्वागत आहे तुमचं Sandip karande agrinetwork या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचे मित्र आहेत आणि साहेब कुर्डुवाडीचे आहेत. तर साहेबांनी केरनच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वतःचा अनुभव या दोन्हीचा मिलाप घालून हे तिने हे पीक आणलेलं आहे. तर त्यांचा स्वतःचा अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांना या पिकाबद्दल काय वाटते आणि किती उत्पादन निघालते. साहेब नमस्कार, आपल्या शेतकरी वर्गानं तुमचं नाव सांगा पुढे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत शाहूराव नरळे, राहणार कवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हे तुमचं जे पीक आहे तुरीचं किती आहे क्षेत्र?
हे 2 एकर क्षेत्र आहे सध्या.
2 एकरात किती रोपं बसलेत, किती बी लागले?
साधारण 10,500, 10,000 बी, कारण खरबुजाचा प्लॉट होता हा, त्या रोपाच्या हिशोबाने सांगतो.
10,500 बी लागलेले आहेत. अच्छा, खरबुजाचा बी रोपाच्या हिशोबानं.
हां,
आणि तुम्ही हे बेडचं अंतर किती सोडले?
हे 6 फूट आहे.
6 फूट आहे.
हां,
आणि त्याच्यानंतर ड्रीपवरती सगळे खतं वगैरे सगळे ड्रीपनं दिलेले आहेत.
हो.
त्याच्यानंतर रासायनिक खतामध्ये काय बचत झाल्या का, जे पहिले टाकायचं तेवढंच टाकलेलं आहे?
रासायनिक जास्त नाही टाकलेलं, कारण खरबुजाचा बेड भरलेला होता तोच
खरबुजाच्या बेडवरती जे होतं त्याच्यावरतीच
तेच. आणि रासायनिक फक्त 12 61 एक 5-10 किलो वापरला असेल.
तेवढंच.
हां,
ठीक आहे. तर आता हे तुमचं जे उत्पादन निघालेलं आहे त्याला रोगराई वगैरे काय आलंय?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही. आता ही जी उत्पादन तुम्हाला दिसतंय, सर्वसाधारण एका झाडाला किती उत्पादन निघेल?
200-250 ग्रॅम धरलं आहे मी.
200 ते 250 ग्रॅम धरलंय.
250 ग्रॅम. हां, अंदाजे.
आता ह्याचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपणाला सर्व गणित कळणार आहेत, तर त्याच्यानंतर आपण बघूया टोटल किती फायदा झालाय तो.
हां हां,
पण तुम्हाला केरनचं मार्गदर्शन करून काय फायदा झाला असं वाटतंय का?
नाही ना, फायदा झाला आहे.
तर असं चमत्कार रिझल्ट आपल्यासमोर उभे आहेत. बघताय साहेबांनी आता आपणाला सांगितलेलं आहे. साहेबाची आणि माझी 4 वर्ष झालं ओळख आहे, पण पहिल्यांदाच भेटलोय.
भेट झाली
सर्व फोनवरती आणि मटेरियल कुरिअरवरनं देत होतो, एवढा विश्वासानं केलेला आहे.
कोरिवर, बरोबर. हां,
आणि महत्त्वाचं म्हणजे साहेबांनी भरपूर लोकांनी सांगितलं की वापरू नका,
तो त्यांनी चेंज केलं परत, म्हणजे कंपनी चेंज केली, वैयक्तिक काय असेल ते माहीत नाही. ते म्हणले ते वापरू नका, आमचं हे वापरा, पण मी नाही केलं तसं.
त्यांनी केरनवरती विश्वास पकडला आणि कमी डोसेसमध्ये पण हे त्यांचं ही पीक आहे.
हां,
आता आपण सर्वजण बघतोय. ठीक आहे साहेब, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. हे आपले साहेबांचे मित्र आहेत आणि बाजूलाच क्षेत्र आहे. साहेब तुम्हाला काय वाटतंय पीक बघून? तुम्ही बाजूलाच आहे, कायम बघताय पीक,
चांगलं वाटतं, पहिल्यापेक्षा जरा जास्त उत्पन्न वाढलेलं.
उत्पादन वाढलेलं आहे पहिल्यापेक्षा वगैरे. चालेल, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.